ते आमचे कृषी विज्ञान केंद्राचे जे साहेब आहेत जालन्याचे, त्यांनी मला सांगितलं होतं. तशा प्रकारे मग ह्यांना आपण सांगितलं आणि त्यांनी ते आज शेतामध्ये केलंय. एक किलो गुळ घेतला, त्याचं पाणी केलं, एक पाच ते दहा लिटर पाणी केलं. हे पहा, हे असे बोंद्रीचे पोते घेतले आणि ह्या बोंद्रीच्या पोत्यामध्ये पोते भिजवले त्या गुळामध्ये आणि संध्याकाळच्या टायमात ते पोते असे दहा ते बारा पोते घेतले आणि सगळ्या वावरामध्ये टाकले. तर गोगलगाईने रात्रभर काय समजा इकडे तिकडे थोडंफार काही खाल्लं असेल, पण ती पुन्हा ह्याच्या गोडाच्या वासाने आणि आसऱ्यासाठी ह्या पोत्याखाली येऊन बसल्या. तर आता बघू आपण किती गोगलगाई ह्या पोत्याखाली आल्या आहेत. तर बघा हे,
एक एक मोजून टाकू का?
हो पण बघा ना अगोदर
एक,
किती गोगलगाई आले बघा ह्या सगळ्या.
दोन, तीन, पाच,
सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा,
सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणावीस, एकवीस, तेवीस,
वीस, बावीस, चोवीस, पंचवीस,
सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस,
सत्तावीस, एकोणतीस आणि ह्या पोत्याला चिटकलेला बघा हो का, हे तीस आणि एकतीस.
उनतीस, तीस, एकतीस,
तर इथे हे बत्तीस,
एकतीस, बत्तीस, अजून आहेत बत्तीस, तेहतीस, चौतीस, चौतीस, पस्तीस,
पस्तीस. एका पोत्याखाली पस्तीस गोगल, पस्तीस छत्तीस गोगल सापडल्यात.
छत्तीस, छत्तीस.
तर आपण अशा वावरामध्ये दहा ते पंधरा पोते टाकलेले आहेत. एका पोत्याखाली जर पस्तीस चाळीस जर गोगलगाई आपल्या जर सापडत असत्या तर दहा पोत्याखाली आपल्या चारशे गोगलगाई झाल्या. जर चारशे गोगलगाई मिळून जर प्रत्येकीने दोन दोन जरी झाडं खाल्ले तरी सुद्धा आपले आठशे ते एक हजारच्या आसपास झाडाचं आपलं नुकसान व्हायला लागलं एका रात्रीमध्ये. तर असा हे प्रादुर्भाव ह्यांच्या वावरामध्ये दिसायला होता, ह्याच्यावर आपण हे इलाज केलाय. आणि मित्रांनो बघा हे इतक्या ह्या गोगलगाई अशा साचलेल्या आहेत. तर आपण आता बाकीच्या पोत्या खालच्या बी घेऊ आणि शेवटला मी तुम्हाला दाखवून देईन की आपल्या किती गोगलगाई आपण एका रात्रीमध्ये धरल्या आणि किती नुकसान होण्यापासून वाचवलं. तर शेतकरी मित्रांनो पहा हे किती आपण गोगलगाई गोळा केलेल्या आहेत.